नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मोबाईल शाप की वरदान या विषयावर निबंध पाहत आहोत. हा निबंध दोनशे वीस शब्दांचा आहे. पहिले दोन पॅरेग्राफ मी वाचत आहे. मोबाईल फोन आजच्या युगात एक अत्यावश्यक साधन बनले आहे. या छोट्या उपकरणाने आपल्या जीवनात एक मोठा बदल घडवला आहे. मोबाईलचा वापर सुलभता आणि सुविधा देणारा आहे, पण त्याच्या वापराच्या वाढीबरोबरच त्याचे दुष्परिणामही आहेत. मोबाईलचे अनेक फायदे आहेत. तो आपल्याला जगाच्या कुठल्याही कोपऱ्यातील लोकांशी संपर्क साधण्याची सोय करतो. इंटरनेटच्या माध्यमातून माहिती, शिक्षण, मनोरंजन यांसारख्या अनेक गोष्टी सहज उपलब्ध होतात. शाळकरी मुलांसाठी ऑनलाईन शिक्षण घेणे सोपे झाले आहे. गुगल मॅप्सच्या मदतीने रस्ते शोधणे आणि गंतव्यस्थळी पोहोचणे सोपे झाले आहे. तर हा होता मोबाईल शाप की वरदान या विषयावर निबंध. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.